वीर शिवा काशीद यांच्या पुण्यतिथीनिमित्त कुपवाड शहर नाभिक समाजाच्या वतीने रक्तदान शिबिर पार पडले. प्रत्येक वर्षी वीर शिवा काशीद यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जाते. यावर्षी रक्तदान शिबिर घेण्याचा निर्णय झालाय. समाजातील समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन शिबिरात रक्तदान केले. शिबिरातील रक्ताचे संकलन सिद्धिविनायक ब्लड बँकेच्या वैद्यकीय पथकाने केले. डॉक्टर युवराज शिरोळ, फारुख शेख यांच्यासह पथकाने केले. तर रक्तदान शिबिराचे संयोजन नाभिक समाज मंडळाचे अध्यक्ष प्रल्हाद कबुरे, उपाध्यक्ष संदीप सपकाळ, खजिनदार सागर गायकवाड, दत्ता कदम, रमेश सुरवसे, मदन फडतरे, अजय कोरे, अमोल साळुंखे, सचिन काळे, गजानन शिंदे, ओंकार कोरे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी केले. रक्तदात्यांना रक्तपुरवठा वेळी मदत होणार असून त्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात येणार आहे. सर्वसामान्य लोकांना नेहमी रक्ताची टंचाई जाणवते. त्यांना वेळेत रक्त मिळाल्यानंतर त्यांचा जीव वाचतो. त्यामुळे हा उपक्रम नाभिक समाजाच्या वतीने राबवण्यात आलाय.
कुपवाड संघटनेतर्फे, कुपवाड नाभिक संघटनेतर्फे वीर शिवा काशीद यांच्या 364व्या पुण्यतिथीनिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्यामध्ये 40 ते 50 रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. चांगला प्रतिसाद मिळाला आहे संघटनेतर्फे आणि बाकी समाजातर्फे. पुढील वेळेस पण असेच कार्यक्रम घेऊन चांगली जयंती साजरा करण्याचा, आणखीन वाढवण्याचा उपक्रम करण्याचा प्रयत्न करू.
रक्तदान करणाऱ्या रक्तदान काय दिलंय आपण?
रक्तदात्यांना आम्ही सिद्धिविनायक हॉस्पिटल तर्फे आपलं लाईफ टाईम ब्लड कार्ड देण्यात आले. एक संघटनेतर्फे स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र देण्यात आलेलं आहे.